प्रथमतः जमलेल्या तमाम पेन्शन फायटरांना माझा मानाचा सलाम. या ठिकाणी आपल्या छोट्या लेकरांसह बसलेल्या रणरागिणींसाठी मला वाटतं एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आवाज येतोय का माग? विचार करा, सकाळपासून धगधगत्या उन्हामध्ये त्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. सिंधुदुर्ग पासून गडचिरोली पर्यंतच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या म्हातारपणचा हक्क मिळवण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर अगदी ताकदीनं उपस्थित झालेल्या सर्व पेन्शन फायटरांना माझा मानाचा सलाम. तुम्हाला आठवत असेल की आपलं नेतृत्व विकेशजी खांडेकर यांच्याच नेतृत्वात 2014 मध्ये याच नागपूरच्या नागभूमीमध्ये आपण आंदोलनाची मुहूर्त मेढ रवली होती. तो दिवस आठवा, आज जवळजवळ 11 वर्ष झाली. 11 वर्षाच्या नंतर सुद्धा जुनी पेन्शनची जी धग आहे ती तशाला तशी कायम आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण ही चळवळ सुरू केली होती तेव्हा आपल्यातलेच काही बांडगुळ म्हणतो मी त्यांना, असं म्हणत होते की या पोरांना काय लागलंय, सरकारनं धोरणात्मक निर्णय घेतलाय, अशी कुठं पेन्शन भेटत असती का? काही तर त्याच्याही पुढे जाऊन ही NPSच किती चांगली आहे हे सांगण्याचं पाप सुद्धा करत होते. म्हणून त्या सगळ्यांना आपण सगळ्यांनी दिलेली ही चपराक आहे, कारण मागच्या 10 वर्षामध्ये या आंदोलनाची धग एक इंचही कमी झालेली नाही, ती आजतागायत कायम आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की संघटनेच्या माध्यमातून आपण 2 वर्षापूर्वी जेव्हा इथं आलो होतो तेव्हा रात्रीच्या 9:30 वाजेपर्यंत अंगावर केसेस झाल्या तरी चालतील पण मैदान सोडणार नाही ही भूमिका घेणारी हीच आपली राज्याची टीम होती. म्हणून या राज्याच्या टीमसाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आंदोलन उभं करणं हे एवढं सोपं नसतं. आपण आंदोलनात हा भाग वेगळा असतो, पण आंदोलन उभं करणं सोपं नसतं, कारण जेव्हा सरकारच्या विरोधात आंदोलन उभं करायचं असतं तेव्हा सरकारचा रोष सुद्धा नेतृत्वावर असतो. परंतु तो रोष पत्करून आपल्या हक्काची मागणी कायम ठेवून विकेशजी खंबीरपणे लढत आहेत आणि आपण सगळ्यांनी सुद्धा त्यांना साथ देणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे, कोणत्याही क्रांतीची सुरुवात ही महाराष्ट्रातून झालेली आहे. सबंध भारतावर मुघलशाहीची सत्ता असताना स्वराज्याची भगवी पताका कुठं लावली गेली असेल तर ती याच महाराष्ट्रात लावली गेली.
संपूर्ण देशाला जी आज घटना प्रमाण आहे, ती घटना लिहिणारे घटनाकार कुठले असतील तर ते महाराष्ट्राच्या मातीतलेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. शिक्षणाची जी ज्योत आहे, शिक्षणाची ज्योत महिलांना पुढे आणण्यासाठी जे काम झालं, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर हे काम कुठे झालं असेल तर ते याच महाराष्ट्रामध्ये क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं. त्यासोबतच अनेक सुधारणावादी कायदे जर कुठे लागू झाले असतील तर ते याच महाराष्ट्राच्या मातीत लागू झालेले आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगायचंय, ही आंदोलनाची धग कायम आपल्याला ठेवावी लागेल, कारण जुनी पेन्शनचा सुद्धा झेंडा आपल्याला याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून आपल्याला आपला लढा जिंकायचा आहे. आणि जोपर्यंत आपण जुनी पेन्शन मिळवणार नाही तोपर्यंत ही आंदोलनाची धग एक इंचही मागे पडू द्यायची नाही. अभिमान वाटतो की या मंचावर जेव्हा पाच पाच आमदार येतात, वितेशजी कुठं?
आहे, बोला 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 बोला.
या मंचावर जेव्हा पाच पाच आमदार येतात तेव्हा त्या आमदारांना खरं तर बरेच जण गोड बोलण्याचा कार्यक्रम करतात, हो की नाही? बरं बोल, गोड बोल असा कार्यक्रम करतात. पण वितेशजींनी ठणकावून सांगितलं, इथं येऊन आमच्या समोर भाषण करायची गरज नाही, आंदोलन करण्याची धमक आमच्यात आहे, हे आमदारांच्या नाकावर टिचून सांगितलं. गरज तुम्हाला काय आहे तर तुम्ही त्या सभागृहामध्ये आमचा मुद्दा मांडा, तिथल्या पायऱ्यावर बसून तुम्ही आमचा आवाज बुलंद करा. ही सांगण्याची ताकद जेव्हा नेतृत्वात येते ना, तेव्हा आमच्या हिंगोली सारख्या दूरवरच्या जिल्ह्यातून सुद्धा इथं जेव्हा आम्ही येतो तेव्हा कुठंतरी समाधान वाटतं, कारण आपलं नेतृत्व सक्षम तयार झालेलं आहे. आणि जेव्हा नेतृत्व सक्षम होतं तेव्हा जी मागणी आपण मांडलेली असती ती मागणी सुद्धा आपल्याला मिळत असते. आणि एक ना एक दिवस मित्रांनो आपल्या विजयाचा दिवस नक्की उजाडेल आणि एक ना एक दिवस आपण नक्की यशस्वी होऊ, हीच या तुम्हाला नागपूरच्या भूमीतून या ठिकाणी ग्वाही देतो. फक्त सांगायची गोष्ट एवढीच आहे, आपण पंढरपूरच्या वारीला जातो, हो की नाही? वर्षभरामध्ये आपले झेंडे असतात, राष्ट्रीय सण. तसं म्हातारपण जर सुखरूप करायचं असेल तर आपले हे दोन राष्ट्रीय सण ठेवायचे. एक म्हणजे नागपूरचं अधिवेशन आणि दुसरं म्हणजे मुंबईचं अधिवेशन. हे 2 दिवस जर आपण आपल्या सेवेमध्ये कायम असताना संघटनेसोबत राहिलो तर एक दिवस असा नक्की उजाडेल की त्या दिवशी आपण आपल्या हक्काची जुनी पेन्शन मिळवलेली असेल.
कारण जीवनामध्ये संयम ठेवल्याशिवाय कोणतीही मोठी गोष्ट मिळत नाही आणि क्रांती ही नेहमी वेदनेतून होते. क्रांती ही जर सहजासहजी झाली असती तर कोण्या येड्या गबाळ्यानं कार्यक्रम करून टाकले असते ना. आणि ही एक आर्थिक क्रांतीच आहे. तुम्ही इतिहासातल्या लढाया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे सुशिक्षित मंडळी आहोत. कोणतीही लढाई ही सहजासहजी झालेली नाही, सहजासहजी आपण जिंकलेले नाही, तर त्यासाठी रक्त गाळावं लागलेलं आहे. आपल्याला रक्त तर गाळायची गरज नाही, पण आपल्या 12 रजांपैकी जर 2 रजा आपण आपल्या म्हातारपणासाठी पेन्शनसाठी, जसं आपण इन्शुरन्स पॉलिसी करतो का नाही, तशी पॉलिसी म्हणून जर गुंतवल्या तर याचा बेनिफिट तुम्हाला तुमच्या म्हातारपणी म्हणजेच रिटायरमेंट नंतर नक्की मिळेल. भावांनो, आपण शासकीय कर्मचारी आहोत. मग विचार करा, शासकीय कर्मचारी असताना आपली पेन्शन ठरवण्याचा अधिकार प्रायव्हेट सेक्टरला का? हा विचार आपण करणं गरजेचं आहे. सरकार जिम्मेदारी घेऊ शकत नाही का? मग जिम्मेदारी घेऊ शकत नाही तर तुम्ही नेमणुका का दिल्या? हा सुद्धा प्रश्न आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी कानाकोपऱ्यातून आलेला एखादा व्यक्ती फॉर्च्युनर मध्ये आला का? मॅडम, आले का तुम्ही एखाद्या फॉर्च्युनर गाडीत? स्कूटीवर आले असाल, हो की नाही? क्रुझर करून आले असाल, नाही तर एखादी ट्रॅव्हर आणली असेल भाड्यानं. मग मला सांगा, फॉर्च्युनर मध्ये बसून या नागपूरच्या अधिवेशनात येणाऱ्यांना पेन्शन भेटते आणि भाड्याची क्रुझर करून या आंदोलन करणाऱ्यांना मात्र प्रायव्हेट सेक्टरच्या भरोशावर ठेवलं जातं. हा न्याय आहे का? खरंच विचार करा, हा न्याय आहे का? हा मुळीच न्याय नाही. म्हणून आताच कुणीतरी सांगितलं की देवा भाऊ, तुम्ही या सगळ्या गोष्टींवर खरंच लक्ष द्या. कारण काय असतं, एक ना एक दिवस प्रत्येक गोष्टीचा प्रस्फोट होतो आणि ज्या दिवशी हा प्रस्फोट होईल त्या दिवशी धरणाचं पाणी जसं एकदा फुटल्यावर थांबवता येत नाही, तसा महाराष्ट्रातला हा कर्मचारी सुद्धा तुम्हाला थांबवता येणार नाही. आम्हाला तुम्हाला या ठिकाणाहून कोणतंही आव्हान द्यायचं नाही. आम्ही फक्त विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत की तुम्ही आमची मागणी मान्य करा, कारण हा आमच्या हक्काची लढाई आहे. आम्ही तुमच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी इथं आलो नाही किंवा आमचं जे व्यासपीठ आहे हे व्यासपीठ सुद्धा कोणाला टीका टिप्पणी करण्यासाठी मुळीच नाही. फक्त हे व्यासपीठ आहे आमचा हक्क आम्हाला मिळवण्यासाठी आणि त्या हक्कासाठी लढणं घटनेनं आम्हाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकार तुम्ही आमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. हा आमचा मुख्य अधिकार आहे आणि आम्ही तो सोडणार नाही. मग भलेही परिणामांची चिंता आम्हाला नाही, जे होईल ते पाहू, पण जुनी पेन्शनची ही जी चळवळ आहे ही मात्र आम्ही थांबू देणार नाही. हा लढा आम्ही असाच जिवंत ठेवू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.